जनता दरबारामध्ये आलेला आहे. आहे. स्वतः मुख्यमंत्री जनता दरबार घेत असल्याने जे आहेत ते नागरिकांच्या मोठ्या अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा घेऊन जे आहेत ते नागरिक इथं आलेले आहेत. मला सांगा, तुम्ही किती वाजता आले आणि काय तुमची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे असणार?
सर, आम्ही सकाळी सहा वाजतापासून आलो, लाईनीत लागलेलो आहो. माननीय मुख्यमंत्री साहेब खूप छान काम करत आहे. पस्तीस हजार रेकॉर्ड ब्रेक पोलीस भरती त्यांनी केली. आमची एकच मागणी आहे की आता पोलीस भरतीचे ऑनलाईन अर्ज भरून घ्या आणि पावसाळ्यानंतर फिजिकल घेण्यात यावे, कारण की आम्ही वयवाढी संदर्भात खूप आंदोलनं केली, साहेबांना निवेदनं दिली, परत तो मुद्दा इश्यू उभा होईल. माननीय गृहमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला पोलीस भरती एक चान्स देऊ आणि दहा हजार पाचशे काही रिक्त पदं आहे. तर साहेबांना एकच मागणी आहे की दोन हजार चोवीस पंचवीसची दोन वर्षाची पंधरा हजार पदे रिक्त होतात महाराष्ट्रात. तर मागणी एकच आहे साहेबांना की सर, पोलीस भरतीच्या पंधरा हजार जागा काढून आमचे फॉर्म भरून घ्यावे आणि फिजिकल हे पावसाळ्यानंतर घेण्यात यावे.
काय तुमची मागणी असणार मुख्यमंत्री?
सर, मी गडचिरोली जिल्ह्यावरून आलेला आहो. माझं नाव प्रशांत राऊत आहे. माझा हाच अ, विषय आहे जो पोलीस भरती संदर्भात जो वयाचा जी आर आहे तो प्रसिद्ध करून अ, लवकरात लवकर.
नक्कीच नक्कीच सुवर्ण, आपण पाहतोय की राज्याच्या कानाकोपऱ्यातून मग गडचिरोली असेल किंवा इतरही भागातून जे आहेत ते नागरिक अगदी सकाळी सहा वाजेपासून आलेले आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्री इथं दाखल होतील आणि या जनता दरबाराला जी आहे ती सुरुवात होणार आहे.
होय. हम्म.
स्वतः मुख्यमंत्री.